काय काय पाक्या खेळतोय चोत. ए, अरे येऊ दे, येऊ दे. लाय लाका तुला पाक्या, तुला अजिबात खेळता येत नाही. हट.
ए, तुझ्या आईचा दाना, गाईला खायला दाना नाही, इथं काय करतोय?
हा, ते नाही, एक डाव राहिलाय नाना गेम.
डाव? कसला डाव? बघू इकडे डाव.
अहो, डाव म्हणजे ते गेम थोडीशी राहिली.
गेम? कसली गेम?
अहो, ते पबजी खेळतोय, पबजी.
जा, गाईला खायला दाना नाही.
हा.
अरे वाट. ए, आईचा दाना.
ओ नाना.
ए, तुझ्या आईचा दाना.
अहो, ते शेवंताबाई.
शेवंताबाई काय म्हणला?
अहो, विचारत होती तुमच्याबद्दल.
काय म्हणत होती शेवंताबाई?
अहो, ऐका की नाना.
ए, तुझ्या आईचा दाना, तू शांत बस. शेवंताबाई काय म्हणत होती ती सांग.
ती तुमचा नंबर मागत होती मला.
मग दिलास का नाही नंबर?
अहो, नाही ना दिला नाना.
तुझ्या आईचा दाना, पहिला नंबर दे तिला.
अहो, तीच सांगतोय नाना.
तुझ्या आईचा दाना, तू शांत बस. अजून काय म्हणत होती शेवंताबाई?
शेवंताबाई ना अजून पण ती शांताबाई.
आता शांताबाईचं काय मध्ये आलं?
अहो, ती पण विचारत होती तुमच्याबद्दल.
शांताबाई विचारत होती का शेवंताबाई?
अहो, शेवंताबाई पण विचारत होती, शांताबाई पण.
बरं मग, शांताबाई काय विचारत होती?
तिचं
तीच सांगतोय नाना.
तुझ्या आईचा दाना श्यामने, शांत बस. ए, काय म्हणत होती शांताबाई?
शांताबाई म्हणली, काय कसलं पैसे राहिले तुमचं, देऊन टाका की तिला.
हा, तिचं खुरापणीचं पैसे राहिले, तिचं देतो.
हा.
अजून नव्हती ना काय म्हणत?
अजून नाही. ती काय काय म्हणली, नाना याडा आणि त्याच्या आईचा दाना.
ए, तुमच्या आईचा दाना, पाय आहे घाल्यांनो.
अहो, तेच सांग.
काय?
खालच्या आळीची पोरगी गेली पळून नाना.
अरे तुझ्या आईचा दाना, त्या घरी खायला आहे का दाना? बघा होता हेच त्याचं काढत बसलेला असतो. बाराव बसायचं, ह्याची त्याची काढत बसायचं, दुसरं काय काम आहे? घरचं बघ जरा.
काय म्हणताय ते लय येडं जाऊन आणाय.
ए, तुझ्या बी आईचा दाना, घरी आहे का खायला दाना? ह्याचं त्याचं काढाय, दुसरं काय येतं?
जावा नाना, तुम्ही जावा.
खेमणे, चप्पल बिप्पल नाही होय? पाया चप्पल घाल.
बोला की नाना.
ए, पावशेर शेंगदाणा दे. अरे तुझ्या आईचा दाना, हे काय the less?
अहो, साबुदाणा.
शेंगदाणा सांगितला होता.
थांबा थांबा, सॉरी.
लिहून ठेव.
हा, लिहून अहो दे वेळेस.
हा, बस खाली.
ए काय रे, परत माझ्या पोराला शिवी दिले का?
नाही राव ना, त्या दिवशीपासून आपण त्याच्याबरोबर संभाषणच केलं नाही कसलंच, अजिबात नाही.
तो दुसरा श्यामण्या कुठे गेला?
ते लागण करायला गेलाय, चाललंय काम.
काय म्हणला होता रे त्या दिवशी?
त्या दिवशी झालं नाना, काय आता ते घ्यायचं डोक्यात?
काय म्हणला काय होता?
नव्हतं काय म्हणलो का नाना?
काय म्हणला होता?
अरे नाही काय म्हणलो नाना तर.
काय काय म्हणला काय होता?
अरे नाना तुझ्या आईचा नाना.
ए माहित ना हाणीन काना काना.
अहो ना, तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं मी नाना. ओके, काय
तुझ्या बापाचं काय नाव म्हणला?
काय त्या दिवशी सांगितलं की नाना, म्हणला की त्या दिवशी सांगितलं की नाना त्या दिवशी.
काय काय पण नाव काय तुझ्या? काय पण नाव काय आहे?
भानुदास.
गावात काय म्हणतात त्याला?
अरे गाव तिकडे काय का म्हणा ना, काय करायचं आपल्याला?
पण काय म्हणतात काय गावात?
म्हणतात काय तरी
काय काय म्हणतात काय?
बाना.
तुझा इथं दाना परत माझ्या पोराला शिवी द्यायची नाही सांगतोय.
नाना.
बरं झालं हाक मारली, मी तुझ्याच घरी येत होतो.
कशाला नाना?
अरे तुझ्या आईचा दाना, गावातली कामं कर की काना काना.
अरे केलं की गावातली काम, तीच काय सांगतो मला पुन्हा पुन्हा.
अरे तुझ्या आईचा दाना, मग आमच्या दानाला पाणी कसं काय नाही आले?
बोंबलं हिंडतो इथनं नुसता काना काना, घरी जाऊन भर पाणी सुटलं या, जा जाऊन भर दाना दाना.
अरे तुझ्या आईचा दाना, गावातली कामं करायला नको, नुसता पैसा खायला पाहिजे. आणि मला सरपंच म्हणा. तुझ्या आईचा दाना,
आलाय व्हय इथं नागाचा काढून माझ्या फाना.
तुझ्या आईचा दाना.